तर हा आहे माझ्या स्टॉलचा व्हिडिओ, जो मी तुम्हाला दाखवला तर होता, पण मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की माझा स्टॉल आहे.
कोंबडी वडे हा गरमच राहतात हे आहे ना. हा बंद करा आता. हे दाखव.
तर मी माझा माझा बॅनर पण मी दाखवलेला आहे.
कोंबडी वडे बनवले, भात आहे,
तर इथे मी ठेवलं होते कोंबडी वडे आणि चिकन, गावरान चिकन ठेवलं होतं आणि भात होता आणि छास ठेवला होता आणि खूपच छान माझं जेवण पूर्णपणे चांगलं होतं, खूप छान होतं.
कालवण आहे. कालवण हलव जरा. आज कालवण आहे, भात आहे. हा माझा स्टॉल आहे नालंदा महिला बचत गट. काल मी कुणालाच माझा बोर्ड दाखवला नाही, पण मी आज बोर्ड दाखवतो. आणि पाहू शकता एवढं मस्त चिकनचं कालवण बनवलं आहे, गावरान चिकन.
तर पाहू शकताय. तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा,
आणि छास ठेवलाय. छास आपला एकदम बट्टर छास आहे.
तेवढाच मला प्रोत्साहन तर मिळेलच आणि पुढचा व्हिडिओ ह्याच्यापेक्षा चांगला बनण्याचा नक्कीच मी प्रयत्न करणार आहे.
चल राहू दे, खुलं नाही. हा माझा बोर्ड आहे नालंदा महिला बचत गट. नालंदा महिला बचत गट हा माझा आहे.
तसं तर आपल्या सर्व स्टॉलचे वस्तू चांगले आहेत, सगळ्यांनी आपल्या हाताने बनवलेले आहेत आणि खूप छान आहेत.
वा,
जास्तीत जास्त खरेदी करा. त्या बचत गटातील महिलांना पण तेवढाच प्रोत्साहन मिळतो आणि त्यांना मदत पण होते.
नारी शक्ती महिला बचत गट आहे. यांनी आपल्या हाताने बनवलेल्या वस्तू पाहू शकताय आपण. बोला कसं बनवले सांगा जरा.
हे तीळ तिळाच्या आहेत ह्या, तीळ आणि गुळ.
तीळ आणि गुळापासून
हा, त्याच्यात ह्या ह्या बापूच्या साखरेच्या खोबऱ्याचे.
साखर
ह्या शंकरपाळ्या आहेत, खुसखुशीत एकदम रवा रव्याच्या आहेत.
चांगल्या तेलामध्ये तळून फ्रेश बनवलेले आहे.
हो, चकल्या, भाजकी चकली.
या पटापट घेऊन जावा लवकर लवकर. तुमची तेवढीच आपल्या बचत गटातील महिलांसाठी प्रोत्साहन त्यांना मिळेलच, पण त्यांना मदत पण होईल. आपल्या चेंबूर एम वॉर्ड मध्ये मस्त असतं सेल लाग आपलं महिला प्रदर्शन लागलेलं आहे. बचत गटातील महिलांच्या हातून बनवलेलं याचं प्रदर्शन आहे मस्त. तर चला आपण, आणि ह्या मॅडमचा चॅनेल पण आहे, ते तुम्हाला सांगतील आणि स्वतः बनवतात. त्यांच्या चॅनलवर आपण बघू शकतो की हे कसे बनवतात ते.
तोरण आहे.
रांगोळीचं नाही का?
तर नक्कीच आपण चला ह्या मॅडम या मॅडमशी बी बोलूया.
हे रांगोळ्या आहेत. रांगोळी तिकडे पुढे त्या स्टॉलला त्यांच्या.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव माही आहे. मी रांगोळ्या बनवते, तोरण आहेत हे. हे मी स्वतः हाताने बनवते. हे तोरण आहे, हे तोरण आहे.
चॅनेलवर पण पाहू शकता यांच्या. तुमच्या चॅनेलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव माही आर्ट अँड डेकोर. हे माझ्या चॅनलचं नाव. हे फाय फिफ्टीला आहे. याला लाइटिंग, तुम्ही लाईट पण हे करू शकता. हे असं लाईट्स आहेत, ते तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्या हिशोबाने ऍडजस्ट करू शकता, जसं तुम्हाला हवंय तसं.
तुम्हाला जसं फिरवायचं तसं तुम्ही ते फिरवू शकता. आणि ते बॅटरी बॅटरी सिस्टम वर आहे.
बनवली कलाकृती खूपच छान आहे. देवी आहे बघा, पाहू शकताय.
नक्कीच तुम्हाला माझ्या स्टॉलचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ताईंनी बनवली आहे.
आणि हा आपल्याला यूट्यूबने हाईपचं बटन दिलेलं आहे, त्या हाईपला पण टच करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना बाय बाय. सगळ्यांनी आपली काळजी घ्या. तर पुढच्या वर्षी नक्कीच याच्यापेक्षा जा चांगला स्टॉलचा व्हिडिओ मी नक्कीच काढणार आहे, कुणीही मिस करू नका.
काहीतरी नवीन असं म्हणजे
ह्या व्हिडिओला जास्त प्रति.